मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. आज आणखीन एक महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय विषय घेऊन आपल्या पुढे आलेलो आहे. मात्र तो विषय भारताच्या शेजारी देशासंदर्भातला आहे आणि आपल्या राष्ट्रीय सुरक्षेवरती परिणाम करणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी तो समजावून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, चीन आपला जो शेजारचा देश आहे, ज्याच्याबरोबर आपले संबंध हे सीमावादावरनं अतिशय तणावपूर्ण हे बनलेले आहेत. जरी दोन्ही देशांमधले व्यापारी संबंध हे खूप चांगले असले आणि आपण अगदी चीनने बनवलेल्या राख्यांपासनं तर दिवाळीच्या फटाक्यांपर्यंत सगळ्या वस्तू वापरत असलो तरी हा चीन सातत्याने भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांनी पुन्हा एकदा अशाच प्रकारची कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, लडाखमध्ये जो पेंकॉंग लेक म्हणून ओळखला जातो किंवा पेंकॉंगचं तळं म्हणून ओळखलं जातं, त्याला पेंकॉंग सो असं म्हणतात. सो हा शब्द जो आहे हा लडाखी भाषेमध्ये सो म्हणजे तळं. तर या पेंकॉंग लेकला जो चीनकडचा भाग आहे त्यावरती त्याच्याजवळ, या तळ्याच्या जवळ चीनने एक मोठा military base, air base, military air base तयार केलेला आहे आणि त्याचे सॅटेलाईट इमेजेस हे आता व्हायरल झालेले आहेत. आणि हा जो एअर बेस आहे अत्यंत अत्याधुनिक अशा प्रकारचा आहे आणि याच्यामध्ये मिसाईल्स म्हणजे क्षेपणास्त्र हे तैनात करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे ह्या एअरबेसचं, ह्या मिलिटरी एअरबेसचं, की याच्यामध्ये रिट्रॅक्टेबल रूफ्स आहेत. रिट्रॅक्टेबल रूफ्सचा अर्थ असा होतो की ज्याच्या अंतर्गत मिसाईल्स हे झाकून ठेवता येतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ते रूफ जे आहे किंवा त्याचं जे कव्हर आहे ते शटर काढता येतं. अशा स्वरूपाचं अत्यंत अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून रिट्रॅक्टेबल रूफ्स असणारं हे एक मिलिटरी एअरबेस हा त्यांनी पेंकॉंगच्या तळ्याच्या जवळ तयार केलेला आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये HQ-5 सारखं लॉंग रेंजचं जे मिसाईल आहे ते त्या ठिकाणी तैनात केलं जाण्याची शक्यता आहे. आणि हे मिसाईल जे आहे ह्या रिट्रॅक्टेबल रूफचा फायदा असा होतो की सॅटेलाईट असेल किंवा ड्रोन असेल हे त्यांना स्ट्रेस करू शकत नाही. नॉर्मली आपण जर बघितलं तर मिसाईल जे आहे ते ओपन जागेमध्ये असतात आणि त्यांना सॅटेलाईटसुद्धा कॅच करू शकतो, ड्रोन्स पण कॅच करू शकतात. परंतु हे आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे ज्या ठिकाणी त्यांना झाकून ठेवता येतं आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा ते रूप बाजूला केलं जातं आणि त्यानंतर मिसाईल्स ते फायर केले जातात. अशा प्रकारचे लॉंग रेंज मिसाईल्स जे आहेत ते पेंकॉंग सो म्हणजे पेंकॉंग तळ्याच्या बाजूला चीनने जो मिलिटरी बेस तयार केला आहे त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. याचा अर्थ असा आहे की चीनला आता छोट्या मोठ्या ज्याला आपण म्हणतो की संघर्ष म्हणा किंवा छोट्या मोठ्या गोष्टी ह्या भारताबरोबर करायच्या नाही, ज्याला झडपा आपण म्हणतो, तो छोटा मोठा भांडण म्हणा सीमेवरचं, हे त्यांना भारताबरोबर करायचं नाहीये. चीन आता एका मोठ्या संघर्षाची तयारी ही करतो आहे आणि ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे जी आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. साधारणतः 5 वर्षांपूर्वी गलवानमध्ये जी चकमक झालेली होती त्यामध्ये चीनने आपल्याला धोका दिला आणि भ्याड हल्ला आपल्या सैनिकांवरती केलेला होता. मित्रांनो, त्यानंतर 5 वर्ष चीनबरोबरचे आपले संबंध अतिशय तणावपूर्ण राहिले. आपले जवळपास संबंध म्हणजे चीन आणि भारतामधली विमानसेवा ही देखील पूर्ववत नव्हती. अनेक चीनी कंपन्यांवरती, अनेक चीनच्या सोशल मीडिया इन्स्ट्रुमेंट्सवरती आपण बॅन केलेलं होतं आणि आता परिस्थिती थोडी ही निवळताना दिसते आहे. अशा वेळेला पुन्हा एकदा चीनने अशा स्वरूपाची कुरघोडी ही केलेली आहे. मित्रांनो, या निमित्ताने थोडक्यात आपण भारत आणि चीन यांच्यातला जो सीमावाद आहे हा समजून घेण्याचा प्रयत्न करू. भारत आणि चीन या दोन देशांदरम्यान साधारणतः 3800 किलोमीटरची सीमारेषा आहे. या सीमारेषा ही अधोरेखित केलेली नाही आहे. याला अधोरेखित करण्याचा एक प्रयत्न 1914 साली झाला होता, म्हणजे साधारणतः 100 वर्षांपूर्वी. त्यावेळेला एक मॅकमोहन नावाच्या ब्रिटिश ऑफिसरनी तो प्रयत्न केलेला होता आणि त्यांनी एक मॅकमोहन सीमारेषा ही भारत आणि चीनमध्ये अधोरेखित केली. मात्र चीनचं म्हणणं असं होतं की चीन कम्युनिस्ट 1949 साली झाला आणि त्याच्यापूर्वी चीनचे राजे महाराजे होते, त्यांच्या काळात हा करार झालेला होता. हा करार प्रामुख्याने चीनचे राजे महाराजे आणि ब्रिटिश सरकार यांच्यामधला असल्यामुळे चीन काही त्या मॅकमोहन सीमारेषेला मान्य करायला तयार नाहीये. आता भारत आणि चीनच्या दरम्यान जी 3800 किलोमीटरची मोठी सीमारेषा आहे त्या सीमारेषेचं एक वैशिष्ट्य आहे. ती सीमारेषा LAC म्हणून ओळखली जाते, लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल. आणि याचं महत्त्वाचं कारण, याला नाव असं का देण्यात आलेलं आहे, तर ही सीमारेषा अधोरेखित करण्यात आलेली नाही, ज्याला कोडिफिकेशन ऑफ बॉर्डर असं आपण म्हणतो. आता जर आपण भारत आणि पाकिस्तानचा आपण जर विचार केला तर भारत आणि पाकिस्तानमध्ये LOC आहे. त्याला भारत आणि पाकिस्तानमध्ये जी सीमारेषा आहे त्याला LOC म्हणतात. भारत आणि चीनमध्ये जी सीमारेषा आहे त्याला LAC म्हणतात. आता LOC म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल, म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये अनेक करार झालेले आहेत आणि सीमारेषा कोणती आहे दोन देशांदरम्यान ती पूर्णपणे अधोरेखित झालेली आहे, म्हणजे ती दोन्ही देशांना माहिती, जगाला माहिती. पण भारत आणि चीनच्या बाबतीमध्ये असं आहे की भारत जी सीमारेषा मानतो आहे ती चीनला मान्य नाहीये आणि चीनची जी सीमारेषा आहे ती भारताला मान्य नाहीये. त्यामुळे ज्या देशाचा ज्या ज्या भागावरती कंट्रोल आहे, म्हणजे ॲक्च्युअल कंट्रोल आहे, त्या ठिकाणी ती सीमारेषा असा त्याचा अर्थ काढला जातो. भारत आणि चीनमध्ये साधारणतः 4 सीमारेषा करार झालेत, पण कोणत्याही करारामध्ये कोडिफिकेशन ऑफ बॉर्डर म्हणजे सीमारेषा अधोरेखित करण्याची कोणतीही प्रोव्हिजन नाही आहे. आणि ही सीमारेषा अधोरेखित न झाल्यामुळे अनेकदा चीनकडनं घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला जातो.
आणि चीन म्हणतो ती आम्ही आमच्या भूभागामध्ये घुसखोरी केलेली आहे. मग नंतर आपले सैन्य त्यांना मागे लोटण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही बघितलं असेल अनेकदा दोन्ही सैन्यांदरम्यान ज्या पद्धतीचे चकमकी होतात, आपण त्यांना मागे ढकलण्याचा प्रयत्न करतो, ते आपल्याला ढकलण्याचा प्रयत्न करतात. या स्वरूपाच्या चकमकी ह्या भारत आणि चीनच्या सीमेवरती होतात. त्याचं कारण असं आहे की दोन्ही देशांमधली सीमारेषा ही अधोरेखित करण्यात आलेली नाहीये. जर आपण लडाखचा विचार केला तर लडाखमध्ये जो पेंकॉंग लेक आहे हा अत्यंत हाच मोठा कॉन्ट्रावर्सीचा विषय ठरला होता, वादाचा तणावाचा विषय ठरला होता 5 वर्षांपूर्वी. आता हा जो आहे हा साधारणतः हा जो पेंकॉंग लेक आहे याची लांबी खूप मोठी आहे. याच्यामधला काही भाग हा भारताच्या सीमेमध्ये येतो, काही भाग हा चीनच्या सीमेमध्ये येतो. खरं तर भारताची जी मॅकमोहनची संकल्पना आहे, म्हणजे आपल्या दृष्टीने जी सीमारेषा आहे त्यामध्ये पेंकॉंग लेक पूर्णपणे येतो. परंतु चीनने मात्र जी मॅकमोहनची डेफिनेशन केलेली आहे त्याच्यापैकी जर आपण विचार केला तर साधारणतः अर्ध्यापेक्षा जास्त हे तळं जे आहे हे चीनकडे येताना दिसतं. अर्थात हा भारताची सीमारेषा आणि चीनची सीमारेषा म्हणजे जिथं भारताचा ॲक्च्युअल कंट्रोल आहे आणि जिथं चीनचा ॲक्च्युअल कंट्रोल आहे याच्यामध्ये जो गॅप आहे, या गॅपला याचा जर आकार तुम्ही मॅपमध्ये पाहिला तर तुम्हाला तो 8 बोटांसारखा दिसतो. त्याला 8 फिंगर पॉइंट्स असं म्हणतात. ह्या दोन सीमारेषांमधला तो भाग आहे, म्हणजे भारताची mcmahon line आणि चीनची mcmahon line याच्यामधला जो भाग आहे तो प्रामुख्याने पेंकॉंग तळ्याच्या आसपासचा जो भाग आहे आणि त्याच्यामध्ये 8 फिंगर पॉइंट्स असं त्याला म्हटलं जातं. त्यापैकी चीन असं म्हणतो की यातले केवळ 3 फिंगर पॉइंट्स हे भारताच्याकडे येतात आणि जवळपास 5 फिंगर पॉइंट्स हे आमच्याकडे येतात. तर साधारणतः भारताच्या दृष्टिकोनातनं हे आठीच्या आठी फिंगर पॉइंट्स हे आपल्याकडे येतात. यातला 3 तर भारताकडे निश्चितपणे, जो चौथा फिंगर पॉइंट आहे त्याच्यामध्ये चीनने पेट्रोलिंग करायला सुरुवात केली होती 5 वर्षांपूर्वी आणि त्यामुळे जो एकूणच सगळा गलवान सगट सगळा वाद निर्माण झाला होता तो त्यासाठी निर्माण झाला होता. तर प्रामुख्याने लक्षात ठेवा की भारताच्या दृष्टिकोनातनं मॅकमोहन सीमारेषा आणि चीनच्या दृष्टिकोनातनं सीमारेषा याच्यामध्ये फरक आहे आणि तो जो फरक आहे तो प्रामुख्याने 8 फिंगर पॉइंटचा हा तो फरक आहे. आता जर आपण पेंगॉंग सोचा विचार केला तर चीन असं म्हणतो की पेंगॉंग सोचा 3/4 भाग हा आमच्याकडे येतो आणि 1/4 भाग हा भारताकडे येतो आणि या 3/4 भागाचं वरती चीनचं ॲक्च्युअल पेट्रोलिंग आहे आणि त्या कंट्रोलमध्ये त्या पेट्रोलिंगच्या दृष्टिकोनातनं चीनने तिथं आता नवीन मिलिटरी एअर बेस हा तयार केलेला आहे. आणि हा मिलिटरी एअर बेस तयार करणं म्हणजे एक पद्धतीने भारताला डिवचण्यासारखं आहे, एक प्रकारची कुरघोडी आहे. आणि चीन ज्या पद्धतीने सीमेवरती मोठ्या प्रमाणावरती साधनसंपत्तीचा विकास करतो आहे आणि अशा प्रकारचा मिलिटरी बेस जेव्हा त्यांनी तयार केलेला आहे आणि त्या ठिकाणी लॉंग रेंज मिसाईल्स चीनने ठेवलेले आहेत, याचा अर्थ चीन हा एका मोठ्या संघर्षाची तयारी करतो आहे. आणि म्हणूनच मित्रांनो लक्षात घ्या, एकीकडे चीन पेंकॉंग तळ्याच्या बाजूला अशा प्रकारचं मिलिटरी बेस तयार करतोय, दुसरीकडे लडाखमध्ये स्वतंत्र राज्य, लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यावा म्हणून त्या ठिकाणी प्रोटेस्ट मुवमेंट चाललेली आहे. मित्रांनो, याला पूर्णपणे वेगळ्या दृष्टिकोनातनं किंवा वेगवेगळं बघण्याची गरज नाही आहे. या दोघांमध्ये लिंक आहे. याच्यामध्ये चीनचा हात हा अतिशय उघड आहे. पण मित्रांनो, लडाख ही आता युनियन टेरिटरी आहे. कारण असं आहे की जर आपल्याला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने साधन संपत्तीचा विकास करावा लागेल, जर चीनचा हा मिलिटरी एअरबेस असेल आणि त्याचा सामना जर आपल्याला करायचा असेल तर केंद्र सरकारला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती डिफेन्स इन्फ्रास्ट्रक्चर हे क्रिएट करावं लागू शकतं. आणि जर तिथं स्वतंत्र राज्य झालं तर प्रत्येक वेळेला राज्य सरकारच्या परमिशनची गरज लागू शकते. त्यामुळे याला केंद्र सरकार, केंद्रशासित प्रदेश असणं हे अत्यंत गरजेचं आहे. मात्र चीन पुरस्कृत काही फोर्सेस तिथे ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मागणी होती आहे की लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा दिला जावा. पण निश्चितपणे तो हाणून पाडला गेला पाहिजे आहे. याच्यावरती पूर्ण नियंत्रण हे केंद्र सरकारचं पाहिजे. याचं कारण असं आहे की आपला जो मुख्य स्पर्धक आणि शत्रू जो आहे आणि ज्या पद्धतीचा कुटील डाव हा चीन आखण्याचा प्रयत्न करतोय, भारताबरोबर एका लॉंग टर्म बॅटलची चीन तयारी करतोय, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील सीमेवरती प्रचंड तयारी करावी लागणार आहे. दुसरीकडे मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प सारखा एक व्यक्ती अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला आहे आणि जो चीनशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतोय. जर भारत आणि चीनमध्ये भविष्यात संघर्ष झाला तर अमेरिका भारताला मदत करेल की नाही याविषयी साशंकता आहे. आणि ती साशंकता असल्यामुळे मित्रांनो, आपल्याला स्वतः याची तयारी करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण याच्या संदर्भात खूप व्हिजिलन्स असणं म्हणजे व्हिजिलंट असणं आणि त्याच्या माध्यमातून आपण देखील आपली तिथं सीमेवरची साधन संपत्तीचा विकास करणं. 2017च्या डोकलामच्या संघर्षानंतर भारताने ज्या पद्धतीच्या साधन सामुग्रीचा विकास हा भारत चीन सीमेवरती केलेला आहे, त्यामुळे चीन देखील बिथरला आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. त्यामुळे भारताने भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टी चालू ठेवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, चीनवरती पूर्णपणे विसंबून चालणार नाहीये. चीन हा एक धूर्त देश आहे. चीनवरती हेनरी किसिंजरनी एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये हेनरी किसिंजर असं म्हणतो, ऑन चायना त्याचं नाव आहे. आणि त्या पुस्तकामध्ये हेनरी किसिंजर हे अमेरिकेचे फार मोठे डिप्लोमॅट होते, अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री पण होते. त्यांनी लिहिलंय की चीनची सवय आहे, चीन एखादा विषय सुरू करतो, मग त्या विषयाला पेंडिंग ठेवतो, आपल्या प्रतिस्पर्ध्याला गाफील ठेवतो आणि गाफील ठेवल्यानंतर त्याच्यावरती अटॅक करतो. चीन हा नेहमी संघर्षाच्या माध्यमातून सीमा वाद सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. म्हणूनच 1979 साली 1979ला चीननी व्हिएतनाम देशाबरोबर सीमावादावरनं युद्ध पण केलेलं आहे आणि मग त्यांचा भारताबरोबर 1962 युद्ध झालं आणि मग 2020चा गलवानचा संघर्ष झाला. त्यामुळे चीनवरती अजिबात विश्वास ठेवता कामा नये. आपण चीनबरोबर व्यापारी संबंध, आर्थिक संबंध ठेवू शकतो, पण संरक्षण क्षेत्रामध्ये गाफील राहून चालणार नाहीये. पुन्हा एकदा चीनने आपल्याला डिवचलेलं आहे. हा जो मिलिटरी एअरबेस आहे ज्यात क्षेपणास्त्र ठेवले गेलेत, लॉंग रेंज क्षेपणास्त्र आहेत, चीन एका मोठ्या संघर्षाची तयारी करतोय आणि त्याला प्रति उत्तर देण्यासाठी भारताने तेवढीच मोठी तयारी करणं गरजेचं आहे.